छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये टवाळखोर गुंडांचा उच्छाद पाहावयास मिळत आहे. आकाशवाणी चौकामध्ये तरुणावर तलवारीने वार केल्याची घटना घडली आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. आता पोलीस प्रशासन काय भूमिका घेणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मागील काही महिन्यांपासून राजरोसपणे गुन्हेगारांचा उच्छाद पाहावयास मिळत आहे. काही दिवसांपूर्वी एका गुन्हेगाराला सिडको बसस्थानक चौकामध्ये हवेमध्ये तलवार फिरून धुडगूस घालताना आपण पाहिलं होतं. आता त्यानंतर आकाशवाणी चौकामध्ये अशाच घटनेची पुनरावृत्ती झाली आहे. आता पोलीस प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शहरातील मध्यवर्ती आकाशवाणी चौकामध्ये किरकोळ वादातून तलवार उपसून राडा घातल्याची घटना घडली आहे. सोमवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास कपिल नागोडे नावाचा तरुण हा आकाशवाणी चौकापासून काही अंतरावर नागरिकांना शिवीगाळ करून आरडाओरडा करत होता. एक नागरिक ज्याचे नाव सोमनाथ देवकाते आहे त्यांनी त्याला तसे न करण्यासाठी समजावले. रात्री बारा वाजेच्या सुमारास देवकाते आकाशवाणी चौकामध्ये फिरत असताना त्याचवेळी कपिल याने लाकडी दांड्याने त्यांच्यावर हल्ला केला. कपिलने तलवार काढून हवेत फिरवली, तसेच सोमनाथ यांना मारहाण देखील केली आहे. या घटनेमध्ये सोमनाथ यांना गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान स्थानिकांनी धाव घेईपर्यंत दोघांनी कारमधून पळ काढला. मात्र हा सगळा हल्ला सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. या सर्व प्रकारांमुळे शहरामध्ये पोलिसांचा धाक राहिला की नाही असा प्रश्न आता सर्वसामान्यांना पडलाय.
आकाशवाणी चौकात एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामध्ये दोन पक्षाचे मुलं ते तलवार फिरत होते हवामध्ये. त्याच्याबद्दल आर्म्स ऍक्ट प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. व्हिडिओची जास्त बारकाईने तपास केली तर आम्हाला हे व्हिडिओमध्ये अजून आणखी त्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर सारखा तथ्य दिसत आहे आणि त्याप्रमाणे आम्ही लिगली त्याच्यावर कारवाई करत आहोत. सगळे आरोपी जो आहे सध्या आपले एरिया सोडून ते पळून गेलेले आहेत आणि आमची टीम त्यांच्या पाठीमागे आहे. लवकरच त्यांना आम्ही अटक करू आणि हे आरोपी जे होते त्यांनी जे काही क्राईम केलेला त्या हिशोबाने जे शिक्षा आपले कानूनमध्ये तरतूद आहे त्याच्या हिशोबाने आम्ही त्यांना बुक पण करणार.